कार्वे नाक्यावरील तो खड्डा एका रात्रीत गेला कुठे? कोणीतरी त्या खड्ड्याला उचलून तर नेले नसेल ना? किंवा त्या खड्ड्याला गायब तर केले नसेल ना? मंडळी, अशीच काहीशी चर्चा सध्या कराडमध्ये नागरिकांमधून जोर धरू लागली आहे आणि ती चर्चा म्हणजे चक्क karad तासगाव महामार्गावर पडलेल्या एका भल्या मोठ्या खड्ड्याची. कित्येक लोक त्याच खड्ड्यात सावरून मार्गस्थ होतात. कधी कधी तर काही जण त्या खड्ड्याची मिठी देखील मारतात. पण तो बिचारा खड्डा करणार तरी काय? कारण खड्ड्यांचा औषधोपचार म्हटलं की अनेक गमतीदार प्रश्न निर्माण होतात. पहिला प्रश्न, खड्डा नेमका कोणाच्या हद्दीत येतो? दुसरा प्रश्न म्हणजे नेमकी देखभाल करायची कोणी? तिसरा प्रश्न, त्या बिचाऱ्या खड्ड्याच्या मलमपट्टीसाठी निधी आणायचा कोणी? निधी आलाच तर श्रेयवाद घ्यायचा कोणी? अशा अनेक आजारांना त्रासून तो बिचारा खड्डा यातना सहन करतो. ये जा करणाऱ्या नागरिकांकडे गपचूप पाहत असतो. असेच सध्या चित्र कराडच्या कार्वे नाक्यापासून भेदा हॉस्पिटलच्या सिग्नलपर्यंत आपणास नक्कीच पाहावयास मिळेल. तात्पुरती केली जाणारी खड्ड्यांची मलमपट्टी, कोट्यावधींचा निधी मिळवून केले जाणारे कार्पेट आणि त्याचा दर्जा पाहण्यास वेळ कोणाला आहे? मग काय, यातून छोटे मोठे अपघात ठरल्याप्रमाणेच. पण राजकारण विरहित अशा काही संस्था किंवा फाउंडेशन सध्या कराडमध्ये कार्यरत असून नेहमी निस्वार्थीपणे लोकहितासाठी धडपडणाऱ्या अशाच एका जान फाउंडेशनला कार्वे नाक्यावरील बिचाऱ्या त्या रस्त्याची दया आली व त्यांनी सदरच्या रस्त्याची तात्पुरती का होईना स्वखर्चाने मलमपट्टी केली. हो, मलमपट्टीच म्हणावी लागेल, कारण का तर कायमस्वरूपी इलाज करायचा म्हटलं तर तज्ज्ञ डॉक्टर आले आणि वरील म्हणीप्रमाणे पुन्हा चक्रे त्या खड्ड्याभोवती तसेच फिरताना दिसून येणार. त्यामुळे जान फाउंडेशनच्या माध्यमातून का होईना अखेर त्या खड्ड्याची मलमपट्टी व प्राथमिक उपचार तरी झाला. हे सर्व करत असताना जान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जावेदभाई नायकवडी म्हणाले की शहरातील खड्ड्याबाबत जर योग्य त्या प्रशासनाने निर्णय घेऊन कायमस्वरूपी खड्डेमुक्त karad न केल्यास आता आम्ही स्वखर्चाने रस्त्यांची मलमपट्टी केली, परंतु येणाऱ्या पुढील काळात परिस्थिती जैसी ती राहिल्यास आम्ही त्या खड्ड्यात वृक्षारोपण करू. हा खड्डा मुजवण्याकरिता जान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जावेदभाई नायकवडी यांच्यासह त्यांचे सहकारी समता पर्व सामाजिक संस्थेचे आनंदराव लादे व जावेदभाई नायकवडी मित्र परिवाराने परिश्रम घेतले.
Karad तासगाव रोड पाण्याच्या टाकी शेजारी गेले कित्येक महिने या ठिकाणी 2-3 खड्डे पडले होते आणि या ठिकाणी जात असताना वारंवार त्या ठिकाणी छोटे मोठे अपघात आणि गाड्यांचं म्हणजे खड्ड्यात गेल्यामुळे पाठीमागचा माणूस किंवा लेडीज पडलेले दृश्य काही वेळेला मी बघितलेले आहेत. खरं तरी हा रोड जो आहे NH 4 या माध्यमातून मोडला जातोय. परंतु याच ठिकाणी तर मंत्री महोदयांचा दौरा बिवरा असता तर अगदी तातडीने ते खड्डे भरले असते. परंतु सामान्य माणसाच्या जीवाशी हे बांधकाम विभाग असेल किंवा जे NH 4चे अधिकारी असतील हे खेळतात असं मला ना काय हरकत नाही. परंतु याची दखल घेऊन जान फाउंडेशनचे संस्थापक आमचे जावेदभाई नायकवडी व त्यांच्या सर्व सहकार्याने आज या ठिकाणी ते पूर्णपणे खड्डे भरण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि खरोखरच एखाद्या कुटुंबातला प्रमुख ज्याला गाडीवरून अपघात होतो त्याला कुटुंबाची अवस्था काय होती हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. त्यामुळं मी मनपूर्वक जान फाउंडेशनचे आभार मानतो आणि सदर NH 4चे जे काही अधिकारी आहेत त्यांचा मी निषेध आणि धिक्कार करतो.